जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. माझ्या बाबाने शिकवले आहे. तर आज मी बाबासाहेबांवर अजून एक नवीन कविता तुमच्या पुढे सादर करत आहे. आशा करतो की तुम्हाला आवडेल. आणि कवितेचं नाव आहे उगम तिथून क्रांतीपर्यंत. तर कविता अशी आहे. उगम तिथे अंधार होता, जिथे जन्म घ्यावा तरीही पाप समजलं जाई, माणूस असूनही माणूसपण नाकारलं जाई. तिथे एक चिमुकला उगम पावला, तिथून सुरू झाला क्रांतीचा वणवा. अपमान, अपेक्षा, तिरस्कार, भेद हे होते त्याचे शालेय जीवनातले खरे वेद. पण त्याच्या पाठीशी होती एक गोष्ट खास, ती होती जिद्द आणि न्याय. शिकणं होतं शस्त्राचं जागरण. तू नाही शिकू शकत असं जग म्हणालं. तो म्हणाला, आता मीच शिकणार. शाळेत ताट नसे तरी ज्ञानाची भूक. विद्येची वाट धरली, जगभरात झेपावला. लंडन, कोलंबिया कायद्याच्या दीप उभा राहिला. कारण त्याचं ध्येय होतं वंचितांसाठी स्वप्न बघणं. सत्ता ही लोकांची, लोकांसाठी असावी, या विचारातून तो भारताचं नवं भविष्य लिहित गेला. संविधानाच्या प्रत्येक ओळीत त्याचं तत्त्वज्ञान जागं. कोणीही मोठा नाही, इथं आहे सर्व समान. हक्क, कर्तव्य, स्वातंत्र्य, समता आणि बीज रोवली. शोषितांच्या वाटेला न्यायाची गंगा वाहिली. तो होता कायद्यातला ऋषी, तो होता नवभारताचा शिल्पकार, तो होता बदलाचा सूर्य, तो होता अन्यायावर विजयाचं वरदान. सत्यासाठी लढा अखंड. दगड उचलले, घाण झेलली, तरी मन झुकलं नाही. शब्द फोडले पण विचार मोडले नाहीत. माझं जीवन म्हणजे संघर्षाची एक शृंखला आहे, हे सांगताना त्याचं प्रत्येक पाऊल चैतन्याची ज्वाला आहे. लाखो लोकांसाठी तो होता नवसंजीवनी. त्याने दिलं आत्मभान, स्वाभिमान आणि नवीन ओळखीची खाण. वंचितांना दिलं व्यासपीठ, मौनांना दिला आवाज. भीमाची ती गर्जना होती माणूसपणाचा आगाज. धर्म नव्हे गुलामगिरी. धर्म जर मान देत नसेल तर तो धर्मच नाही. ही भीषण घोषणा होती त्याच्या आत्मशोधाची साक्षी. बुद्धाच्या धम्मात मिळाला त्याला मुक्तीचा प्रकाश. ज्ञान, करुणा, समता या तत्त्वज्ञानाशी तो झळकला. लाखो अनुयायांनी त्याच्याबरोबर घेतला नवा धर्म. त्या दिवशी माणसांनी परत घेतला आपला माणूसपण खरं. धम्म म्हणजे क्रांती, धम्म म्हणजे आत्मशक्तीचा ज्वाला, धम्म म्हणजे बाबासाहेबांचा अभ्यास. भीम एक संघर्ष, एक जाणीव. आजही त्याचं नाव घेतल्यावर आत्मविश्वास जागतो. भीम म्हणजे ताठ कणा.
ज्याच्यासमोर न्यायही वाकतो. तो होता लढवय्या, तो होता विचारवंत. भीम म्हणजे आत्मसन्मान, भीम म्हणजे एक विचार, भीम म्हणजे माणुसकी सन्मानित आधार. तो एक फक्त मूर्ती नाही, तो आहे कृती. तो फक्त स्मरण नाही, तो आहे प्रगती. तू पण होऊ शकतोस भीम. बोलणं नाही, वागणं भीमासारखं गरजेचं आहे. शिकणं, विचार करणं, न्यायासाठी लढणं हेच खरं आहे. भीम सांगतो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. कारण परिवर्तन फक्त घोषणा देऊन नाही, ती संघर्षामध्ये आहे. आजही आहे अशा तेजस्वी विचारांची आणि आजही आहे गरज नवसंघर्षाच्या लाटांची. तर आशा करतो की बाबासाहेबांवर केलेली कविता तुम्हाला नक्की आवडली असेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच बाबासाहेबांचे नवीन विचार सर्वात आधी मिळत राहतील. नमो बुद्धाय, जय भीम.